विद्यार्थी मित्रांनो, फळ्यावर दिसणारे हे जे बॉक्सेस आहे त्या बॉक्सेसमधून तुम्ही जगातलं कुठलंही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता का? आज हाच तुमचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे. कारण मी बऱ्याच विद्यार्थ्यांना बघतो, जेव्हा कुठलं वाक्य सांगितलं जातं तेव्हा त्यांना जनरली जेव्हा म्हटलं जातं की मी खाल्ला आहे, I am eat, मी गेलो आहे, I am go. So simply त्यांना वाटतं की फक्त is M R वापरलं म्हणजे झालं. इंग्रजी लिहिण्याची पद्धत काय असते बघा इकडे. जनरली कोणी जो सब्जेक्ट असतो तो काहीतरी क्रिया करत असतो आणि क्रियापदाची एकूण पाच रूपं असतात. जसं की आता बघा इथे मी क्रियापद घेतलंय सेल. सेल म्हणजे काय? तुम्ही म्हणणार विकणे. आपण तिथेच मोठी चूक करतो. जेव्हा आपण क्रियापद कुठलंही सांगतो ना त्याला विकतो असं म्हणा. म्हणजे गो म्हणजे काय? तुम्ही म्हणता जाणे, जातो म्हणा. कारण जे पहिलं रूप आहे ना हे नेहमी तोच्या भाषेत वापरलं जातं, म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स. सेलचं दुसरं रूप काय? सोल्ड. सोल्ड म्हणजे काय? विकलं. जेव्हा तुम्ही दुसरं रूप सांगता तेव्हा ती लची भाषा म्हणा. जेव्हा सेलचं तिसरं रूप काय? तर सोल्डच आहे. त्याचा अर्थ तुम्ही विकलेला, विकलेलं. सो दोनदा ल लावा. जेव्हा त्याच क्रियापदाला I N G लावता, जसं सेलचं सेलिंग, सेलिंग म्हणजे विकत, आणि जेव्हा त्याच क्रियापदाला तुम्ही टू लावता, टू सेल म्हणजे विकायला. म्हणजे दुसऱ्या भाषेत जर मी दुसरं क्रियापद घेतलं, गो म्हणजे जातो, वेंट म्हणजे गेला, गॉन म्हणजे गेलेला, गोईंग म्हणजे जात आणि टू गो म्हणजे जायला. सो अशा पद्धतीने पहिल्यांदा क्रियापद समजून घ्यायची. आता इकडे लक्ष द्या. जनरली काय होतं, एक कोणीतरी सब्जेक्ट असतो की नाही, जसं इथे तो आहे, तोला काय म्हणतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ही, बरोबर. आणि हा जो तो आहे तो याच्यातली कुठली तरी क्रिया करतोय. कोणती क्रिया करतोय? विकण्याची ना. सो विकतो, विकतोला काय म्हणतात? तुम्ही म्हणणार सेल. सो फक्त तुम्हाला इथे ती क्रिया लिहायची आहे. तोच्या भाषेमध्ये लक्षात घ्या, क्रियापदाला ह्या ऑक्झलरी वर्बची गरज लागत नाही. हा जो टेबल तुम्हाला दिसतोय हा कुठे वापरायचा, ह्याच्यातल्या कोणत्या क्रियापदांमध्ये वापरायचा हे समजून घ्या. सो जेव्हा जेव्हा तुम्ही तोची भाषा वापरताय तुम्हाला याच्यातला कुठलाही ऑक्झलरी वर्ब वापरायचा नाही आहे. लक्षात आलं? सो he cells आणि मग पुढचे जे काही ऑब्जेक्ट आहे ते लिहायचं, फ्रुट्स. लक्षात आलं? आता हीच गोष्ट इथे बघा, त्याने फळं विकली म्हणजे त्याची फळं विकून झाली. ही तो फळं विकतोय त्याची नेहमीची ऍक्टिव्हिटी आहे, पण त्याने फळं विकली ही क्रिया भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे. सो सब्जेक्ट तुमचा त्यानेच आहे, सो ही, बरोबर. आता हा कोणती क्रिया करतोय? विकण्याची. पण तुम्ही क्रियापदाचा एंड बघा, विकली म्हणजे विकून झालाय, विकून झालंय म्हणजे क्रियापदाचं तुम्हाला दुसरं रूप वापरायचं आहे, he sold. लक्षात आलं? He sold fruits.
लक्षात आलं? आता यामध्ये कुठेही आपण ऑक्झिलरी वर्ब वापरला का? हे वापरलेत का? मग आपण काय करतो, बरेच जण तुम्हाला कुठलंही इंग्रजी वाक्य सांगितलं, तुम्ही आय दिसला किंवा ही दिसला, तुम्ही म्हणता he is sold, he was sold, असं इंग्रजी करायची गरज नाहीये. लक्षात आलं? सो सिम्पली तोची भाषा म्हणजे पहिलं रूप, लची भाषा म्हणजे दुसरं रूप. आत्ता ह्या दोन भाषांमध्ये फक्त आपण हे ऑक्झिलरी वर्ब घ्यायचे नाहीत, पण जेव्हा तुम्ही तिसरं रूप वापराल आणि चौथं रूप वापराल त्यावेळी मात्र तुम्हाला या ऑक्झिलरी वर्बची गरज लागणार आहे. आता हे काय आहे आणि हे कधी वापरायचे बघा इकडे. त्याने फळं विकलेली आहेत. आता तुम्हाला क्रियापदावरून कळतंय त्याने, त्याने म्हणजे ही, बरोबर. आता त्याने कोणती क्रिया केली? विकण्याची. पण आता इथे बघा विकलेली, विकलेली म्हणजे तुम्हाला कळतंय याचं तुम्हाला काय रूप वापरायचं आहे, तिसरं रूप वापरायचं आहे, सोल्ड. आता दुसरं आणि तिसरं रूप सारखंच आहे, पण हे तिसरं रूप आहे, थर्ड फॉर्म आहे, बरोबर, टीपी म्हणतात त्याला. सो आत्ता इथे लक्षात घ्या, जर तुम्ही तिसरं किंवा चौथं रूप वापरलं तर कंपल्सरी इथे तुम्हाला याच्यातलं ऑक्झिलरी वर्ब घेतलेलं आहे, घ्यायचं आहे. आता हे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तिसरं रूप वापरता म्हणजे लेलाची भाषा वापरताय, मी याला लेला असं म्हणतो, त्यावेळी तुम्हाला कंपल्सरी have has हॅडचा वापर करायचा आहे. सो he has. आता इथे पुन्हा तुम्ही म्हणणार सर इथे हॅज have had कसं काय, तर हा ग्रॅमॅटिकल भाग आहे. जसं की ही असेल तर has, but I you we they असेल तर have. So have has एकच आहे. So he has sold fruits. लक्षात आलं का? सो ही गोष्ट समजली. कधी कुठलेही मराठी वाक्य जेव्हा तुम्ही ट्रान्सलेट करताय, तुम्हाला क्रियेला जर लेलं असं वाटलं, मी पोहोचलेलो आहे, सो मी म्हणजे आय, पोहोचण्याची क्रिया म्हणजे काय, रिच. पण रिच्ड म्हणायच्या अगोदर तुम्हाला I have म्हणावं लागेल. सो सिम्पली क्रियापद बघायची आणि त्याच्यानुसार हे ऑक्झिलरी यूज करायचे. आता इथे बघा, त्याने फळं विकलेली होती. आता ही हा त्याने आहे, बरोबर. आता ही विकण्याची क्रिया आहे, पण इथेच तुम्ही प्रॉब्लेम करता की विकणे म्हटलं की तुम्ही जनरली काय लिहिता, सेल, बरोबर. डोक्यामध्ये आपलं हेच असतं, किंवा काही जण तर सेलिंग सुद्धा म्हणतात. विकलेली असं म्हटलंय, तुम्हाला नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं आहे, सोल्ड. लक्षात आलं? फक्त आता इथे सोल्ड वापरलं, पण ही लेलाची भाषा आहे पण भूतकाळात आहे, होती. सो होती म्हणायचं आहे, तुम्हाला हॅड वापरायचं आहे. So he had sold fruits.
लक्षात आलं? म्हणजे सिम्पली जर मी असं म्हटलं, त्याने मला मारलं होतं. सो मारलं होतं किंवा मारलेलं होतं, जेव्हा अशी भाषा दिसेल तुम्हाला, तुम्हाला फक्त सिम्पली काय करायचं आहे, ही आणि क्रिया पूर्ण दाखवायची आहे. सो बीटन, पण इकडे हॅड लिहायचं आहे. सो लक्षात आलं का? त्यानंतर तो फळं विकत आहे, तो म्हणजे ही. आता हीची क्रिया कोणती आहे? विकत. आता विकत म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे सेलिंग. जो क्रिया चालू आहे हे दर्शवायचं असेल तर तुम्हाला क्रियापदाचं I N G लावायचं आहे. आता पुन्हा इथे तुम्हाला टेन्स वरून is am are, was were, have has had किंवा हे काहीही घेऊ शकता. जर क्रिया चालू आहे तर तुम्ही he is घ्या, he is selling fruit. लक्षात आलं का? पण समजा तो विकत होता असं म्हणायचं, जसं बघा तो, ही विकत म्हणजे सेलिंग. सो होताला तुम्ही काय म्हणणार? Was. He was selling fruits. लक्षात आलं? या ठिकाणी तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता have has had, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्याला बीन लावावं लागतं. जसं की he has been selling fruits, he had been selling fruits, किंवा तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता he would be selling fruits, he should be selling fruits, he may be selling fruits. पण त्याला तुम्हाला बी लावावं लागतं जेव्हा तुम्हाला I N G मध्ये बोलायचं असतं. लक्षात आलं? आता इथे बघा, त्याने फळं विकायला पाहिजे. आता त्याने म्हणजे ही. आता तुम्हाला वाटेल की सर विकायला म्हणजे टू सेल, पण एक लक्षात घ्या, याच्यामध्ये हा क्रियापद आहे आणि हे क्रियापद नाही आहे, हे इन्फिनिटिव्ह आहे, हे मुख्य क्रियापद नाही, हे क्रियापदाच्या रोलमध्ये आहेत सगळ्यामध्ये. लक्षात आलं? सो जेव्हा क्रियापद म्हणून जे असतं, जसं हे विकणे ही क्रिया आहे, सो क्रिया असेल तर तुम्हाला सेल शब्दच लिहायचा आहे. विकायला हा जसं बघा तो फळ विकायला आला, आता याच्यामध्ये ह्या तोची क्रिया कोणती आहे? आला, पण ह्या आलाचं हे इन्फिनिटिव्ह आहे विकायला, तर त्या ठिकाणी तुम्हाला टू सेल वापरता येईल. बट इथे त्याने फळं विकायला पाहिजे हे मोडलची वाक्य आहेत, पाहिजेला आपण काय म्हणतो? Should. So या ठिकाणी फक्त तुम्हाला विकायला आलाय म्हणून टू सेल म्हणायचं नाहीये, he should sell fruits. So simply मॉडेलमध्ये यांचे मिनिंग्ज आहेत. कॅन म्हणजे शकतो, त्याने फळं, तो फळं विकू शकतो, शकतो म्हटलं की कॅन. कशाला कदाचित विकू शकतो तर he may sell fruits, he might sell fruits, अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. इथे बघा तो फळं विकायला आला, सो इथे हा जो ही आहे याची क्रिया कोणती आहे? येण्याची. आता येणे आला दुसरं रूप, सो he केम, आणि हे जे इन्फिनिटिव्ह आहे ते तुम्हाला पुढे लिहायचे आहे, he came to sell fruits.
सो तुम्ही कुठल्याही कुठलंही वाक्य या तक्त्यांमधून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकता. फक्त सिम्पली तुम्हाला जी क्रिया सांगायची असेल ज्या सब्जेक्टची, त्याची पाच रूपं पाठांतर करा आणि तोची आणि लची भाषा सोडून तुम्हाला बाकी कुठल्याही भाषेमध्ये ऑक्झलरी वर्ब यूज करायचे आहेत हे समजून ठेवा. आता याच्यामध्ये पॅसिवाईज हा एक नवीन प्रकार असतो ज्याच्यामध्ये पुन्हा वेगळ्या रचना असतात. अर्थात तो आपला आत्ताचा भाग नाहीये, त्याच्यावर स्वतंत्र व्हिडिओज मी ऑलरेडी बनवलेले आहेत. सो I am sure की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि जर युजफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.